Bhaskar जाधवांचा विरोधी पक्षनेता होण्याचा मार्ग कठीणच दिसतोय, कारण दोन्ही प्रमुख सत्ताधारी पक्षाकडून जाधवांच्या नावाला विरोधाचे संकेत देण्यात आलेत. भास्कर जाधवांच्या नावाला भाजप शिवसेनेकडून विरोध होण्याची शक्यता आहे. Mahavikas Aghadi चं सरकार असताना Bhaskar Jadhav तालिका अध्यक्ष होते. तालिका अध्यक्ष म्हणून भास्कर जाधवांनी भाजपच्या आमदारांचं निलंबन केलेलं होतं. निलंबन प्रकरणापासून जाधव आणि भाजपात संघर्ष आहे. ShivSena फुटीनंतर जाधवांनी Eknath Shinde वर टोकाची टीका देखील केलेली होती.
पहिली गोष्ट असं आहे की आमच्या पक्षाच्या लोकांचं त्यांनी त्यावेळेला अन्यायाने गैरमार्गाने निलंबन केलं होतं, म्हणून आमचा काही विरोधावर असा मुद्दा नाही आहे आणि जे कायद्यात आहे ते होणार आहे आणि आम्हाला विरोध करायची गरजच काय? भास्कर जाधवांच्या आणि शिवसेनेच्या विरोधी पक्षनेते पदाला Congress च विरोध करते आणि Sharad Pawar गटच विरोध करतोय, त्यामुळे आमच्या विरोधाचा प्रश्न येतोय कुठे? नियम जो आहे तो नियम असा आहे की विरोधी पक्षनेता ह्या त्याच पक्षाला केलं जातं ज्या पक्षाची सदस्य संख्या ही सभागृहाच्या सदस्य संख्येच्या 10% जास्ती असते आणि त्याच्यामुळे 288च्या 10% म्हणजे 28 सदस्य संख्या विरोधी पक्षातल्या कुठल्याच पक्षाकडे नाही आहे आणि त्यामुळे Bhaskar Jadhav आणि Uddhav Thackeray हे जरी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले असले तरी ते होणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण नियमच आहे आणि त्याच्यामुळे मला वाटत नाही की या विधानसभेत आता विरोधी पक्षनेता हा होण्याची शक्यता आहे.
Zee 24 Taas.